नमस्कार मित्रांनो, तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, तर आज आम्ही ठरवलं की सॅटर्डे आहे तर साफसफाई करूया. आणि दीपकला सांगितलं तर दीपक डायरेक्ट झोपून दिलाय. का ओय दीप, उठ
हम्म.
उठ पटकन.
हा.
दीप तू असंच ना व्हिडिओ चालू करताना झोपून देतो.
तर
आपल्या मैत्रिणी बोलतात की अरे काय दीपला काम लावतेस. मी तुला काम लावते ना, मग चल मग मस्त का दाखवतोस?
नाही, मी आता झोपतो ना, तुला काम नाही लावत ना, आता झोपतो, तू काम कर.
जा ना यार, नौटंकी नको करू, चल पटकन.
अच्छा,
आणि आज मित्रांनो आजचा पूर्ण ब्लॉग हा मालवणीमध्ये असणार, कारण आमच्याकडे आले गावावरून स्पेशल अशी व्यक्ती, ती तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपण आधी साफसफाई करून घेऊया. हा तर मित्रांनो मी तुमका मगाशी सांगितलेलं आहे की आता आम्ही मालवणी ब्लॉग बनवतला, तर आता ह्यो मालवणी ब्लॉग बनवता ह्यो वालो. आणि आमच्याकडे कोण इला तर दाखवतोय, ये गो, ही बघा माझी बहीण आली आहे. एकशे चौसष्ट मित्र आहेत आपले सध्या. हाय बोल, इथे बघ आणि बोल हाय, बोल हाय, बोल ना आधी हाय बोल.
हाय. थंयच बघतोय ना. आता पोट आता पोट गेला तो.
हा ठीक आहे, चल हाय बोल.
हाय.
अरे तोंडावर काय. आता दीपकला सांगतोय आम्ही की हकडी सरक उठ म्हणून, थंयसून अजिबात हालत नाही तो.
आता या दोघींसाठी चॅलेंज आहे. मी इथे झोपलोय, हा पलंग त्याने हलवून असा उभा करून दाखवायचा, म्हणजे या साईडला ठेवून दाखवायचा.
हम्म उभा उभा करू
चला पटकन पटकन,
का पालतूगिरी चालली अरे याची. क्षितिजा असे काय गो तुझे भाऊजी? क्षितिजाने डायरेक्ट डोक्यात हात लावलेला. तुझ्या ताकद आहे क्षितिजा एवढं सगळं ओढूची. मग बिचारा जमा नाही आता काल. चल दिप्या तू हालताना मुश्किल झाली. हो सोपं हालतलं कसं काय. क्षितिजा तकडसून ढकल बघ, ढकल बघूया.
होय ना, ढकलू गो.
बर ढकल.
हे दीप तू बिचारा दमन. अगो आता दीपकचे इयरफोन भेटत का बघूया आपण.
वड.
कसं ओढू
हा, आता कसं? हा, वाव वाव वाव, मस्त वाटतंय.
दीप? पुढच्या वर्षी मी येतोय.
तर नमस्कार मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि तुम्हाला दाखवतो ह्या दोघी काय करतात त्या, बघा. हे आता ना तुला तुम्हाला कुठे जायचं आहे?
दमलोय दमलोय काम करून,
मागापासून बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं, बाहेर जायचं आहे.
दमलोय ना काम करून.
तू पण दमली? हा,
तो पण नाश्ता.
किती वाजलेत? सात वाजले, सात.
दीप आता घड्याळ ना त्यांच्या पाट्यात पोहोचला.
हे बघा सात वाजले, सात. हे शीतल, तू म- कपडे कोणाचे घातलेस का?
तुझे माझे कपडे सुकले नाही पावसामुळे.
म्हणजे म्हणून का माझे कपडे घालणार?
मग मी नाही घालणार तर अजून कोण घालणार तुझे कपडे?
लय शहाणी आलीस ग मोठी.
क्षितिजा विचार, क्षितिजा पण तास करतला.
टी शर्ट माझा नाही आहे, पॅन्ट माझी घातलीस.
शीट शीट म्हणताय. टी-शर्ट पण तुझंच आहे.
म्हणजे बघितलं बघितलं म्हणजे तुला टी शर्ट पण माझाच घालत होतं. तुला वाटलं की माझं आहे ना, लगेच कलर सेम आहे म्हणून.
नाही रे बाबा, कपडे सुकले नाही होत.
हम्म चुप. हम्म चुकलं नाही येत शानी.
आता पण तू मराठी बोललास ना, चॅलेंज हरलेलो दीपक.
या मालवणी माणूस बघा काय बोलत नाही या
क्षितिजा सांग काहीतरी,
लाजता.
काय सांगू?
काहीतरी बोल.
ते काय ठेवलंय गॅसवरती? काय ठेवलंय?
बटाटे उकडत ठेवले.
कशा?
काय बनवतं उद्या? काय बनवतं?
बटाट्याचा पॅटीस.
बटाट्याचं पॅटीस.
बटाट्याचा पॅटीस. बटाट्याचा हे बघा, बटाटा चालता चालतो चालतो बिलतो बटाटो बघा.
अरे वा.
का बटाटो बोललं ते खुश बघा केवढं झालं बटाटो बघा.
तुला बटाटे.
कसं वाटतं मला बटाटा बोलतो डायरेक्ट.
क्षितिजा, हा तू सांग कसा येईलस
हम्म. हा, कसा येईल म्हणजे?
धावत येईल आता ट्रेननी.
गावांना, कसा येईलस?
ट्रेनने येईल.
आहे बघ ना समोर बघ ना, लाजतं कशा कोणाक लाजतं, कोण ना
अरे पण तो कॅमेरा
असा बघ
बघत तुका?
माका डोळ्यावर ब- या बसता.
हा उगाच काय ते सांगा नको.
होय,
हम्म
ट्रेनने येलोय मी. सकाळी बसले साडे अकराची मांडवी,
हम्म आणि
साडे दहा वाजता घराकडे येलय.
रात्री,
की साडे अकरा वाजून साडे दहाला कशी आलीस?
सकाळची साडे अकरा.
हो, सकाळी साडे अकरा, साडे दहा वाजता रात्री पोचलोय.
मस्त बोल ना. हा हा
बरोबर.
मग
पण क्षितिजा एकटी झाली हा, म्हणजे बोलवती मला.
आता पण तू आता पण तू
हा शीतल शीतल पण माका सांगत होता की तू जा म्हणून तिका घेऊक, पण मी तिका फोन लावलाय क्षितिजाक की येते येते, पण तो म्हणाला का नको मी येतय,
ती काय घेऊ मग शिका
मग
बघतय बघतय शिकतय.
व्हाया ना मुंबईत येऊ पण. इतक्या वेळा येईल मुंबई.
मग एकटा दिला दादा एकटाच ट्रेन पकडलाय आणि इला.
हो. बोरिवली भारी ना, हुशार आता पण.
हम्म. शिकता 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 पोरग्या शिकता, थोडा लाजता पण ठीक आहे.
लाजता पण.
त्या दिवसाने मी येईन केलंय.
काय नाही, पहिल्यांदा तर अजिबात असं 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 असाच रवायचा, आता तेवढा तरी येता. म्हणजे पहिला व्हिडिओ बघशील तर असाच.
हम्म. तुझ्या ऐकत ना माका माका केतनने सांगितलं ना, येत जेव्हा गेलेलो गाडी सोडूक तेव्हा आतमध्ये लपलेला दोघे पण.
मी पहिल्यापासून काय आमका सवय नाही हा.
हम्म. कसली माणसांची.
माणसांची. अरे पहिला लहानपणापासून कोण इला तर जायचं नाही पुढे असा म्हणून.
हम्म.
पण माझा असा गप रव गप रव.
बोल माझ्यासोबत सवाल.
जे तुमचे रील्स बघून झाले असतले तर
चला बनवूया.
चला.
तर मित्रांनो आज तुमका आम्ही दाखवतला आमच्या पद्धतीचा असा
Sandwich.
Sandwich पॅटीस ते Sandwich तेच ते Sandwich तेच.
आता मगाशी पेटीस म्हटलं, आता Sandwich म्हणतं, नक्की काय काय?
अरे म्हणजे त्या ह्या नाही करूचा, बेसन मध्ये हे नाही टाकूचा,
मग बटाट्याची भाजी आणि म्हणजे तो मॅश केलेलो बटाटो
मग
स्मॅश बटाटा. अरे तुका त्या दिवशी दिलाय ना, विसरलंस?
आणि वर चीज हे केलेला चीज
हा माका त्याशी दिलं असता.
हम्म म्हणजे ऑइल फ्री असा असा काहीतरी.
आणि ते काय ते सगळं
हम्म. हा आता बाबा आता ऐकत नाही हा बाबा, प्रो
हे का मग कांदो
दीप
प्रोटीनचे लाडू लाडू बनवले ना आता, बिना तेलाचा
म्हणजे का
माझा तसं
प्रोटीन.
कांदो
क्षितिजान मिक्सर लावलाय. आता मी त्याच्यात कांदा टाकतो. आता मी टोमॅटो टाकतोय. ही ना मी त्या दिवशी अशीच भाजी बनवली
बारीक केलंय बघ.
मस्त.
मसाला टाकला, मसालो.
मालवणी मसाला टाकलाय,
हा.
लाल मिरची पावडर थोडीशी,
हम्म.
आणि हो बटाटो उकडलेला.
यो यो बटाटो हा, यो मगाचो नाही, मगाशी मी तुमका दाखवला तो बटाटो नाही, यो बटाटो
हा ह्याला काय पण सांगू नको रे दीप. बीट रेसिपी मी खंय बघितलेली नाही, मी आपला असंच करतोय. मग तुमका सांगा दीप आणि क्षितिजा.
स्वतःची. हम्म. आता आपल्याकडे एक नवीन माणूस आहे सांगायला.
क्षितिजा
हम्म.
असाच हिरव्या बीट घातलं तर दीपकला नाही आवडत ना.
हो. हम्म.
दीप आता याच्यात थोडंसं पाणी टाकतोय, मीठ टाकतोय. आणि आपल्याकडे कोणते मसाले असेल ना, पावभाजी मसाला किंवा गरम मसाला वगैरे असेल तर तो टाकायचा. मी हा चिकन मसाला टाकते. हे दीप आता आमका सांगितलंस ना पटापटा बनवा, तर चल जा ना आण पटकन.
काय आणायचं आहे?
हा
काय आणूचा?
काय आमचं विसरलं ब्रेड.
दोन मिनिटाचं काम आहे.
जा मग जा पटकन चल, मॅच बघित राहिलो. जा पटकन जा. आता I P L संपली, आता दुसरी व्हायची
टेस्ट.
सगळा बघ, जा पटकन.
आता मी खेळूक जाऊ शकत नाही ना पाहू. चल बंद कर, बंद कर.
नाही तुझ्या डोक्यात टाकतोय. चांगला स्मॅश करून घेऊया. मग कसा ब्रेडला लावूक बरा पडता ना. स्मॅश करूचं काम म्हणजे माझ्या आवडीचं काम हा.
हम्म.
बीटामुळे अजून लाल लाल दिसते एकदम भाजी.
थोडस अजून पाणी ऍड करूया.
हम्म थोडस कडेला लागतंय ना खाली.
हम्म
हम्म
टाकूया आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊया. ते लागलं का बघ ना मीठ. थांब थांब थांब, देतोय. बॅटरी किती मारत
हम्म बघ.
तुका दिसत नाही?
नाही.
असा कसा रे?
नाही दिसत मला.
क्षितिजाक बोलव चल. दीप टेस्ट करून सांग कसं झाला, मीठ लागला काय?
लागला.
तिकड हा कन्फ्यूज
एवढं नाही, नाही ठीक आहे बरोबर. एवढं नाही.
बरोबर आहे ना?
हम्म.
मग आता ना झाकण ठेवायचं इकडे,
हम्म.
झाकण ठेवून ठेवून द्यायचं थोडा वेळ. मग तोपर्यंत आपण
त्या कशाला लावेल? नाही, मी चमच्यान लावेन ना मस्तपैकी.
तू ह्या लाव, ही बघ.
बाबू तुमचं येऊ.
हा ग्रीन चटणी लावायची.
हम्म. ही चटणी कसली कसली बनवली ही?
हम्म पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि लसूण आलं पण,
हम्म.
आणि थोडंसं मीठ घातलं.
आणि मग ह्याच्यावर लावायचं का या?
हम्म ह्या लावायचा.
हम्म.
मी क्षितिजाकडे असा चटणी लावून देते
एक असं तर बरं लावायचं काय?
आणि स्टफ करून घ्यायचा. दोन्ही बाजूच्या ब्रेडला अशी चटणी लावून घ्यायची असं.
आणि मग ह्याच्यावर ह्या लावायचं काय?
हम्म गो चमच्यान बरी लागली असती की ना
चमच्यानच बरी लागली असती तर.
दाखव, पण जास्त लागतली ती असं माका वाटतं.
हे ह्या ठेव ना त्याच्यावरती.
नाही, गोल गोल एकटे टाकलंस ना अशी ठेवू फिरू भोवताली.
बस झाली ना?
ठीक आहे, ह्याच्यावर टाक.
ओके.
तू लाव लवकर असा चटणी लावून दे.
हां.
थांब, नंतर एकदम शकूया असं वाटतं माका.
हा, मग ताच करूया, मग तू लगेच लाव.
दीप समजला?
हम्म. हो.
करून देशील ना माका?
हो.
बरोबर आहे.
उगाच नाही दीपकला मी शिकवत.
चल.
तसंच ठेव. तर अशा प्रकारे आमचा सगळा सामग्री लावून झालेला हा, म्हणजे असं टोस्ट.
हम्म. हा सगळे बनवून झालेले आहेत सँडविच. आता ते शीतल टोस्ट काय ठेवणार.
हम्म असं टोस्ट करणार. आता थांब तुका दाखवतोय. आणि थोडेसे चीजवाले पण बनवूया. आमच्याकडे चीज आणलेला होता.
गॅस पेटव.
हम्म, आता दाखव, पुन्हा दाखव, दाखवलंच नाही.
त्यानंतर दाखवूया, आधी वाका लगेच टोस्ट होतात ते
हम्म.
मग ते हे घे, ताट घे दुसरा.
ना. ते आपल्याकडे टोस्टर हा, पण त्याचा काय आम्ही फायदा करून घेत नाही.
हम्म, ते तर.
हे बघ, ब्रेडवर असं बटर लावायचा.
हम्म.
तुमका जास्त हवा तर जास्त लावायचा, नंतर कमी नाही तर कमी, जसं हवा तसं. आमका थोडासा चीज मेल्ट होता दिसला.
हम्म.
आतमध्ये कधी घातलंस?
मग अशी दीप, आपल्या किचन मध्ये रोज आपण दोघं असता, आज आपल्यासोबत क्षितिजा पण आहे.
हम्म. नाही दाखवलं ना? हम्म. हो.
दोघांका कधी कधी नाही, फक्त ते ऑफिसला जाताना पटकन टाइम जाता.
हो. दोन सँडविच बनवून झालेत.
आता आपण असे सगळे सँडविच बनवून घेऊया.
मागच्या वेळी मी अं, काय एक आमलेट नाही, कुठले बनवलेले शीतल?
ले अंडा, अंडा पाबले, अंडा अंडा
काय मी काय बनवलेलं मागच्या संडेला?
काय बनवलं? ब्रेड ऑम ब्रेड
ते बघ,
ब्रेड आमलेट ना?
हा,
हां. आज शीतलने काय बनवलं आहे आपल्यासाठी?
आमलेट ब्रेड.
काय बनवलंयस?
Sandwich, cheese sandwich,
Cheese sandwich. आपण नॉर्मली जसं बघतो कांदा टोमॅटो किंवा काय, तसं नाही, थोडंसं वेगळं आहे, वेगळी स्टाईल शीतलची.
थोडंसं वेगळं. हम्म.
काढो लगेच. एक मम्मी असंच टाकते. हे पहिलं पण आम्ही याच्या आधी पण बनवलेला होय ना ते? हम्म? एवढा फाडूची लागत नाही बाई ना, कुस्करले काय का बोलायचं असा उर्जा असता. ताक जय ते ता, ताकदीच वापर करून असता.
त्यांना माझा पण हात लागलाय,
अरे मालवणी
माझा पण हात लागला थोडंसं. शीतल हे घे तू टाक.
थांब जरा थांब, रिस्की काम चालू आहे. रिस्की
हा काय नाही, तू काय काय नाही
काय केलं ना?
आता बघशीलच पुढे तू.
काय केलं?
काय नाही काय केलंय ते ठेवलंय थंय टाक. हे आपला असा काम मस्त बघूचा
बघूच नाही, कधीतरी करूचा लागताला.
केलंय ना.
कधी
मागच्या संडे कोणी दिलेलं तुका?
दिलेलंस?
मग
मी जागेपणी कर, मी असं समोर उभे राहणार.
हा हा नाही मग तू सांगतच नाही दीप या असं नाही, दीप या असं नाही, दीप या असं कर. त्यापेक्षा
तिथे सांगितलेलं चांगलं असतं ना.
नाही मग असं असं की मग मी बनवलं तर फायदा नाही. मी माझ्या मना म्हणजे मला जसं येतं तसं मी बनवणार, माझ्या म्हणजे माझ्या पद्धतीनुसार. ते तुला आवडायला पाहिजे.
मालवणी मालवणी विसरला
मी विसरते.
तुका आवडा होया.
मी कसा पण बनव, मी कसा पण बनव
ह्या बघ काय बघ जवळ येशी तरी दाखव.
म्हणूनच मी.
ह्याचा फाडूचा असता
म्हणूनच मी ठेवले तकडे. <laughs>
तेव्हाच म्हटलं गप किती रावलो.
आमचे हात नाजूक नसतात ना तुमच्या हे के मुलींसारखे आमचे हात नाजूक नसतात. मी फक्त असं केलं तर तुटलं ना.
पण खायचा खायचा काम आयला खायचा खायचा काम जरा नाजूकपणान करूचा लागता.
खायचा खायचा ना.
येस.
चला आता पूर्ण झाल्यावर भेटूया. झूप.
हे बघा मित्रांनो, आता सगळे Sandwich Toast करून
रेडी आपला Sandwich
रेडी झाले
झाले आहेत. हां, टोस्ट करून अं, झाले आहेत.
झाले आहे. हे दे आता, दे मी तुला दाखवते.
आता आम्ही तुमका टेस्ट करून सांगताव.
नाही, पहिला क्षितिजा सांगतो ना, क्षितिजा सांग ना आमका कसा झाला आता.
क्षितिजा, चला क्षितिजा घे,
मी सांग
हां,
हे घे, तुझं लाव.
एका लाव,
<laughs>
एका लय घाई या.
कशाले
विचार दे.
खाऊक तरी दे असं म्हण.
शीतल तू पण घे, तू पण घे, मी पण खाताले.
नाही, तू पहिला खायचा मार, तू पाहिजे.
पहिला तू पण घे, तू पण घे, तू पण घे.
तिकडं टाकू.
कसा केलास पुन्हा दाखव, कसा केलास शीतल, दाखव कसा केलास पुन्हा.
तिकड झाला, तू पण घे, घे ना. टेस्टी झाला का सांग
हा मस्त, त्याची चव मस्त हा.
हम्म,
कसं?
मस्त, एक नंबर. एकदम Toast sandwich सारखा लागता, Toast sandwich सारखाच लागतं सेम.
हम्म? तुका आवडला क्षितिजा पहिल्यांदा घालस असा वाला?
पहिलाच खाल्ली मी. मस्त
हे बघ कसा दिसता. आता मी खाऊन सांगते तुमका कसा झाला आता.
आता क्षितिजाक आवडला.
मस्त, एक नंबर झाला, एक नंबर.
जरा
मस्त झाला ना?
त्या दिवशी केलंस ना त्याच्यापेक्षा पण चांगला आला
तू फर्स्ट टाइमच.
हम्म?
शीतल. त्या दिवशी तू ट्रायलसाठी गेलेलास ना, त्या दिवशी पेक्षा पण चांगला आला.
हा,
तू सेकंड टाइम बनवलंस ना, तुला अजून समजलं की अजून काय टाकलं पाहिजे ते.
चीज टाकल्यामुळे अजून वेगळी चव येतं, मस्त येतं.
हम्म, शे चीज मेल्ट झालं, मेल्ट. क्षितिजा शिकान घे, आपल्या थंय कॉर्नर का दुकान टाकूया. हम्म, चीज Sandwich आणि काय मागच्या ब्रेड आमलेट, आणि त्याच्या आधी काय बनवलेलं ना शीतलने
हा काय बोललो
त्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये
तुला
पुलाव, आणि अजून एक काय ते बनवलं, हा अंडा घोटाळा.
हे अंडा घोटाळा
<laughs> बरा आठवला.
हम्म, बघा बघा शीतल आणि क्षितिजा मिळून दुकान टाकू शकतात. शीतल सगळं बनवणार, अंडा घोटाळा, ब्रेड आमलेट, चीज Sandwich, हा आणि क्षितिजा, हा आणि क्षितिजा वाटा करतोय.
अंडा घोटाळा करून टाकली. अंडा घोटाळा
हम्म, माझ्याकडून
सगळं घेतल्या.
हम्म, हम्म.
कसं खाणार? धर. चाला तुका होया तसा खा, याच्यावर पाडू नको ब्रेड सीडवर. आता आम्ही सगळा खाताव आणि तुमका भेटताव. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ही माझी रेसिपी. थांब ना दीप.
हात दे, हात लाव.
हा सुटलंच माका. चल आता पटकन चल. आता आम्ही अशी काही तयारी बियारी नाही केली, जसे कपडे हत त्याच्यावरच जातो, कारण का खालीच आहे मार्केट. आणि क्षितिजाने बघा जीन्स सुकत खय घातल्या ना ती काय याची जागा. काय गो, काय वाटतं काय?
काय वाटत नाही, सुकाक नको, पाऊस पाणी चालू आहे.
पाणी चालू आहे?
ढगात पाणी येतं.
चल चला चला चला.
चला चला जाऊया आपण.
हम्म प्रेम उतू जात आहे, प्रेम उतू जात आहे, प्रेम उतू जात आहे.
हे दीप छत्री आणलंस काय?
नाही आले, चला भिजाय भिजा, काय नाही. बघा आहे आमचा मार्केट, आमच्या इकडचा. काय
आधी बोलला कितने काय, नंतर बोलता गो मराठी बोलायचा ना.
<laughs> लयच मनात घेतलं ना चॅलेंज, आपण पण नाही घेतलं एवढा. पाऊस पाऊस इलो मी सांगत होत- पाऊस इलो मी सांगत होतो तुमका छत्री नाही घेतलात ना. चला चला भिजा आता भिजा. बघा बघा आता बघा आता बघा, मी निघताना सांगत होतोय छत्री घेऊ. काय टाकूचा?
गहू दळायला टाकायचे आहेत.
कोण टाकणार?
मालवणी बोलो.
तू
हम्म तर लगेच मी. हम्म
आता कोण नवीन पोरगा दिसेल ना बारका छोटूसा, त्याला ह्यो मालवणीत बोलणार हा क्षितिजा.
हम्म
हा
हम्म
वाट लावची.
हा चल क्षितिजा, आता कोण छोटं पोरगा येईल ना, ताव पोरगा येता त्याका मालवणीत विचारायचा काय पण काय पण विचार.
लय मारताला.
बघूया आता.
म्हणतात दिसत नाही ह्याला.
गेला गेला. आता कोण पण इला तर हा मालवणीत बोलायचं.
तूच बोल, माका माल मी मालवणीतच बोलतोय.
हा चल का विचार चल, तुका कोण भेटलो नाही लहान पोरगा आहे का विचार.
विचार
कोण भेटलं नाही तर वही गेलं.
विचार.
विचार
काय विचारते मला विचार नाही दिलं बघून बोलायचीच माझ्या मनाच्या.
क्षितिजा, आम्ही तुका एवढा पण चान्स दिलेला की माणसाक नाही कुत्र्याक तरी विचार.
काय गरज नाही.
हम्म.
अजून फिरायचा काय व्हिडिओ व्हिडिओ नको आम्ही.
बाजार केलास दाखव लोकांना.
लोकांना लोकांना बोललास तू?
हो हो, मित्रांना दाखव किती बाजार केलास ते.
मित्रांना हार देवासाठी उद्या.
हम्म एवढा बाजार करण्याची ते एवढं खालती गेले.
बघूया त्याने हे पण दिलंय का. दीप गप्प बस. आता मी रात्रीचा जेवक बसला.
आणि मी काय बनवलं शॉर्टकट मध्ये
आणि हे बघा काय आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवत नाही आहे
आंबा.
आंबा.
आम्ही फर्स्ट टाइमच असा म्हणजे पावसात कोणता दशेरी काय बोलले, हा दशेरी आंबा वाटत नाव आहे.
हा हा आंबा का हो आंबा खूपच गोड होता.
चालेल, गोडच आहे, मस्त आहे,
गोड आहे, मस्त गोड, असं अशी गोड आहे त्याच्यामध्ये एकदम.
गोड गोड.
आणि आम्ही कोशिंबीर पण केलो.
आणि कोशिंबीर.
हा आणि बघा क्षितिजाने कोशिंबीर पण केली, हिने केली.
चला बसा आता
क्षितिजा हाय म्हण,
हाय, किती वेळा हाय म्हणा काय रे?
दिवसभर.
कोशिंबीर केलीस ना म्हणून. ही बघा.
सांग का हाय.
तर चला मित्रांनो, आम्ही आजचा ब्लॉग इथेच संपत आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? ही गावांना जी पाहुणी आलेली आहे दोन दिवसासाठी,
पाहुणे.
पाहुणी पाहुणी मी.
म्हणजे मेवणी ग.
हा चल हा चल.
हा
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आणि
आवडला असेल तर
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब.
आज जे चॅलेंज केलं होतं मालवणी बोलत, ते सर्वात पहिले मीच हरलो आहे, कारण <laughs>
काय नाही, मी मालवणी बोलतोय, त्याचा काही विषय नाही.
चॅलेंज नव्हता पण आम्ही ठरवलं की पूर्ण.
हा ते माझ्याकडनंच खूप वेळ राहून गेलं बोलायचं, आत्ता पण राहून गेलंय. तर ठीक आहे,
तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ तुमका आवडला असाल तर लाईक करा, चॅनलला
सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
हा,
कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा.
आम्हाला अशा छान छान कमेंट देत राहा आणि असंच आमच्या व्हिडिओ बघत राहा.
हम्म.
आणि आमका बघित राहा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हम्म
तोपर्यंत बाय कर, बाय बाय.
बाय.
तर चला बाय.